दासगाव जुई पुनर्वसित गावातील ग्रामस्थांच्या नशिबी संघर्ष, 17 वर्षानंतरही मूलभूत सुविधांची वानवा. महाड तालुक्याला 2005 मध्ये महापुराने वेढा घातला होता. अतिवृष्टीत अनेक घरे, गुरांचे वाडे महापुरात उद्ध्वस्त झाले. वित्तहानी आणि मनुष्यहानी देखील झाली. येथील ग्रामस्थांचे शासनाकडून पुनर्वसन करण्यात आले. मात्र घरे बांधण्यासाठी दिलेली तुटपुंजी आणि अपूर्ण रक्कम यामुळे 17 वर्षापासून येथील ग्रामस्थ निवाऱ्यासाठी संघर्ष करीत आहेत. लोकप्रतिनिधी, प्रस्थापित राजकारणी यांनी नेहमीच या पुनर्वसन गावाकडे दुर्लक्ष केले आहे. महाड तासगाव पुनर्वसित गावातील ग्रामस्थांच्या नशिबी संघर्षाचे जगणे आले असून दागदागिने गहाण ठेवून घरे बांधण्याची नामुष्की आली आहे. 17 वर्षानंतरही पायाभूत मूलभूत नागरी सुविधांची वानवा दिसून येत आहे. रायगड लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतल्या.
पूर्ण महाडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप प्रमाणामध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, महाडमध्ये भरपूर पूर आला, दरडग्रस्त गावं झाली. त्यामध्ये जुई हे दासगाव गाव आहे. खूप वाईट अवस्था झाली त्या काळामध्ये. डोंगराच्या खाली खूप जीवितहानी झाली, किंचाळले गेली लोक. हा सगळा प्रवास मी बघितलेला आहे. 2005 ते आत्ताचा 2024चा मधला पिरियड जर बघितला तर ह्या लोकांची घरं आहेत तशीच आहेत. सरकारने काही प्रमाणामध्ये म्हणजे 50 ते 55 हजारापर्यंत पैसे जमा केले यांना, परंतु काही लोकांची घरं मात्र अजूनही बांधून दिलेली नाहीये. इतकी वाईट अवस्था असू शकते का? ह्या गोरगरिबांपर्यंत कोणतेही प्रस्थापित राजकारणी व्यक्ती किंवा कुठलेही अधिकारी आलेले नाही आहेत. मग माझा असा प्रश्न पडतो मला की यामध्ये आपण लक्ष घातलं तर बिघडतं कुठं? म्हणून माझ्यासारखी मुख्याध्यापिका या सगळ्या वंचित असणाऱ्या आणि या दरडग्रस्त असणाऱ्या सर्वांचे प्रश्न मिटवण्यासाठी या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये उभी आहे.
Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.